श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ महाभारतातील प्रत्येक प्रसंग हा केवळ युद्ध शौर्य किंवा मर्यादित नाही धर्म आणि जीवनाचे महान धडे दडलेले आहेत आज आपण जाणून घेणार आहोत असा प्रसंग जो फक्त पांडवांचे जीवन वाचवणारा ठरला नाही तर संपूर्ण मानव जातीसाठी जीवनाचा मार्गदर्शक ठरला आहे ही कथा आहे यक्ष प्रश्नांची महाभारत युद्धाच्या आधी पांडव वनवासात होते वनवास म्हणजे केवळ जंगलातील वास्तव्य नव्हे तर दुःख संघर्ष आणि सततच्या परीक्षांचा काळ होता एका दिवशी पांडवांना एका ब्राह्मणाच्या यज्ञोपयोगी अरुण पक्षी गमावल्याची तक्रार मिळाली तो पक्षी एखाद्या राक्षसाने नेला होता ब्राह्मणाने पांडवाकडे मदत मागितली धर्माचे पालन करणारे पांडव होते लगेच जंगल भर शोध घेत निघाले पक्षाचा शोध घेताना ते खूप गेले पण पक्षी काही केला त्यांना मिळाला नव्हता शेवटी त्यांनी एका ठिकाणी विश्रांतीसाठी ते थांबले आणि तहाने व्याकुळ झालेले होते उन्हाच्या तडाख्यात त्यांचे घसे कोरडे पडले होते तेव्हाच नकुलला एक सुंदर सरोवर दिसले पाणी अगदी पारदर्शक आणि शांत होते नकुलने उत्साहाने सरोवराकडे धाव घेतली नकुल जेव्हा सरोवरात पाणी प्यायला गेला तेव्हा अचानक एक गुढ आवाज आला थांब नकुल हे पाणी तुझे नाही या सरोवराचा रक्षक मी आहे यक्ष तू माझ्या प्रश्नांची उत्तरे दिल्याशिवाय हे पाणी पिऊ शकणार नाहीस जर तू आज्ञा मोडलीस तर मृत्यू तुला लगेच घेऊन जाईल तहानलेला नकुल हा इशारा निकताच पाणी प्यायला झुकला क्षणातच तो सरोवराच्या काठावर बेशुद्ध पडला म्हणजे मृत बराच वेळ उलटल्यावर सहदेव नकुलच्या शोधात गेला त्यालाही ते सरोवर दिसले तो पाणी प्यायला झुकला तेव्हाच तो आवाज पुन्हा घुमू लागला थांब सहदेव प्रश्नांची उत्तरे न देता पाणी प्यायलेस तर मृत्यू तुला घ्यायला तयार आहे सहदेवाने ही इशारा दुर्लक्षित केला तो पाणी प्यायच्या लगेच मृत झाला यानंतर भीम भीम तर शक्तीचा सागर त्याला वाटलं मी कोणाच नाही मी भीम आहे मला कोण थांबवणार पण जसेच त्याने पाणी प्यायले तोही बेशुद्ध पडला नंतर अर्जुन आला त्याने धनुष्य उचलून आवाज देणाऱ्याला आव्हान दिलं कोण आहेस तू बाहेर ये पण यक्ष अदृश्य होता अर्जुनाने इशारा दुर्लक्षित केला आणि पाणी प्यायले आणि तोही मृत पडला आता सरोवराच्या काठावर चारही पांडव मृत्यू समान अवस्थेत पडलेले होते शेवटी त्यांना शोधत शोधत युधिष्ठिर आला त्याने जेव्हा आपले मृत बंधू पाहिले तेव्हा त्याचे हृदय तुटले पण त्याला आठवला धर्म तो शांतपणे बसला आणि म्हणाला हे अदृश्य देवता नक्की तू कोण आहेस जर माझ्या बंधूंचा जीव घ्यायचा असेल तर मी प्रश्नांची उत्तरे देतो विचार तुझे प्रश्न यक्ष आनंदला त्याने प्रश्न विचारायला सुरुवात केली ते प्रश्न इतके गहन आणि ज्ञानपूर्वक होते की आजही ते जीवनाचे मार्गदर्शन करत असतात तर ते प्रश्न कोणते होते हे ऐकण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लव यू जिंदगी असे टाईप करा पहिला प्रश्न असा होता आकाशापेक्षा वेगवान काय आहे युधिष्ठिर म्हणाला मन हे आकाशापेक्षा वेगवान आहे पृथ्वीपेक्षा मोठ काय आहे आई ही पृथ्वीपेक्षा मोठी आहे जीवनात सर्वात मौल्यवान काय आहे युधिष्ठिर म्हणाला संतोष समाधान हेच सर्वात मौल्यवान आहे संपूर्ण जगावर अधिराज्य करणारे कोण युधिष्ठिर म्हणाला धर्माच पालन करणारा मनुष्यच खरा अधिपती ठरतो यक्षाचे प्रश्न एकामागून एक सुरू झाले काय आहे जगातील सर्वात मोठा आश्चर्य युधिष्ठिर शांतपणे उत्तरला दररोज आपण मृत्यू पाहतो पण तरीही आपण अमर असल्यासारखे जगतो हेच सर्वात मोठे आश्चर्य आहे काय आहे मनुष्याचा खरा मित्र धर्म आणि सदाचार कोणता मार्ग नेहमी योग्य ठरतो महान पुरुषांनी चाललेला धर्म मार्ग यक्षाला युधिष्ठिराचा प्रत्येक उत्तरातून त्याचं सहानपण संयम आणि धर्मनिष्ठा दिसत होती त्याने अखेरचा प्रश्न केला तुझ्या चारही बंधूंमधून कोणाला पुन्हा जिवंत तू करशील निवड विचारपूर्वक कर युधिष्ठिराला प्रचंड धक्का बसला चारही बंधू भीम अर्जुन नकुल सहदेव निर्जीव पडलेले श्वासही नव्हता हालचालही नव्हती त्याच्या डोळ्यात अश्रू दाटले मनात शोकाचा समुद्र उसळला मी आता एकटाच उरलो का त्याने स्वतःला प्रश्न विचारला यक्ष समोर उभा होता गंभीर मुद्रेने युधिष्ठिर तो म्हणाला तुला एका भावाला जीवनदान देण्याची संधी आहे ठरव तू कोणाला जिवंत करशील क्षणभर युधिष्ठिर गोंधळला भीम तो महाबली त्याच्या सामर्थ्यामुळे पांडव सैन्य अदम्य होतं अर्जुन तो पराक्रमी त्याच्या धनुष्याच्या बाणाने शत्रूला हरवणं शक्य होत त्याच्याशिवाय युद्ध कस जिंकता येईल पण मन केवळ नव्हतं त्याच्या हृदयात धर्माचा आवाज नेहमी स्पष्ट ऐकू यायचा त्याने डोळे मिटले आणि स्वतःशी संवाद सुरू केला कुंती माझी माता आहे तिच्या पोटी मी भीम आणि अर्जुन जन्मलो माझी सावत्र माता आहे तिच्या पोटी नकुल आणि सहदेव जन्मले जर मी आज भीम आणि अर्जुनाला वाचवलं तर कुंतीला तिघे पुत्र राहतील पण माद्री माता पूर्णपणे वंचित होईल धर्म सांगतो न्याय नेहमी दोन्ही बाजूंना समान असावा एका आईला तीन पुत्र आणि दुसरीला एकही नाही हे अन्याय आहे म्हणून मी नकुलला जिवंत करतो युधिष्ठिराचे शब्द आकाशात त्याचा आवाज शांत पण ठाम होता झाला का भीम अर्जुन अधिक बलाढ्य आहेत त्यांच्याशिवाय तू युद्ध कस जिंकशील युधिष्ठिर शांतपणे म्हणाला मी कुंती पुत्र आहे कुंतीच्या पोटी तीन पुत्र आहेत माझ्या सावत्र आई माद्रीच्या पोटी दोन पुत्र जर मी नकुलला वाचवतो तर दोन्ही माता समतेने आपल्या एका मुलासह राहतील आणि हीच न्यायाची कसोटी ही। आहे धर्म मला सांगतो न्याय नेहमी दोन्ही कडे समान असावा हे उत्तर ऐकून यक्ष हसला क्षणात त्याचे रूप बदलले तो साधा यक्ष नव्हता तो स्वयं यमधर्मराज मृत्यूचा अधिपती आणि युधिष्ठिराचा दैवी पिता होता तो म्हणाला वत्सा तू धर्म धर्मपुत्र आहेस तुझ्या उत्तराने तू तु सिद्ध केलंस की तुझ्यात संयम न्याय आणि धर्म यांचा मिलाफ आहे मी तुझ्या सर्व बंधूंना जिवंत करतो आणि सर्वजण जिवंत झाले मित्रांनो हा प्रसंग केवळ एका यक्ष आणि संवादापुरता मर्यादित नाही ही कथा शिकवते की संयमच मूल्य सर्वात आहे धर्म आणि न्यायाची साथ दिली तर कोणताही मृत्यू आपल्याला हरवू शकत नाही सर्वात मोठा आश्चर्य म्हणजे मृत्यू ठाऊक असूनही अमर असल्यासारखं राहणं युधुष्ठिराच्या उत्तरांनी केवळ त्याच्या बंधूंच प्राण वाचलं नाही तर मानवजातीसाठी जीवनाचे धडे दिले आहे मित्रांनो मला आशा आहे की आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल जर थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राइब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद